याला चला मित्रांनो बघ, welcome to Bhausaheb Ankita vlogs मित्रांनो. आज आहे ना आपला सकाळ सकाळ आता गॅस संपलाय. आता स्वयंपाकाला का इकडं चहा मांडलाय आकाने. आज गॅस आणावा लागेल.
अशी हाणावा.
तिने तुला आणलं की मला आणते तू.
अशी मला लई येड्यावानी केली.
आपण आलो मित्रांनो शारदंड खायला नाही आला, टाकळा घेतोय. टाकळा घ्यायचा तिकडं थोडाफार तसलं वावरात गावात आहे ते काय आपलं गुरांचं त्यातलं थोडं थोडं घ्यायचं आणि बिंदास गावात घेऊन उरकाय जायचं, गावात जायचं, गोळ्या आणायच्यात ना, अन्नात दुखते म्हणून. कॅनलला पाणी आलं मित्रांनो, आज बरं झालं, कारण आता मोटर पाणी पाणी कमी मारायला लागलं त्या. आता टेन्शन नाही, एक दहा बारा दिवस चाललं की दोन एक महिने टिकन पाणी. मित्रांनो आज आपण तिकडल्या वावरात ती मका खोडून भरलेली होती ना, ती आणायला चालू. बघा ही आपली छोटीशी टायली, काका चालले मोर ट्रॅक्टर घेऊन चाललोय मी पण आता मस्तपैकी. बघा मित्रांनो, एकटा असलो काही करावं लागते. कॅमेरा कशावर ठेवलाय म्हणता तर लाकूड उभा करून ठेवलंय आणि त्याच्यावर कॅमेरा आहे. बघा टायली. याला चला मित्रांनो बघा छोट्याशा टायली आपण. काका चालू करते ट्रॅक्टर, लय रचले बघू काय ते. अरे पडत बिडत काय नसतं, आपण रचले म्हणलं पडायचा काही विषय नाही. रेन पाईपावर आपण कांद्याचं इथं रोप टाकलं होतं बघा, अतिशय म्हणजे चांगला उगवलाय, अजिबात म्हणजे बी फेल गेलं नाही. चांदवडचं हे रोप टाकलेलं बघा. लाईट आली आहे, आलो तर आपण आता भरण्यावर. काल काय झालं आणि रात्री ना काकांनी काय घेतलं आणि आता राहिलेलं आलोय घ्यायला. बघू किती होते, लाईट टिकत नाही.
आजी परीला भी
काय करते परू? सकाळी मला आणलं, आता आजीला आणती,
काठी दाखवते बापाला, बापाला काठी दाखवते,
तुला दाखवीन.
बापाला काठी दाखवते ना बाई.
आ जोरास.
ए बाई, मग तुला सांगेन.
मित्रांनो चहा प्यायले, कामावर आलेले, गार लागले, बसलो चुलीपाशी शेकत.
कर बंद आता. गावात चाललोय दळण आणायला. चल परू, पप्पी दे, पप्पी पप्पी पप्पी.
पप्पी दे बाला.
मी घेऊ होय. हा, आता पप्पी घेतली, आता जातो तुला खायला आणतो हा. इकडं अंकिता जेवायला बसली की इकडं आपल्याला लगेच काम परी सांभाळायचं.
काय बाई, हिंदी काढून सुद्धा नाही हात पुरवणे.
परू.